देशमुख कांबळे, तालुका रोहा. देशमुख कांबळे गावचे सरपंच सुनील देशमुख यांनी गंभीर आरोप करत गावातील नागेश देशमुख यांच्याकडून स्वतःच्या आणि कुटुंबाच्या जीवाला धोका असल्याचा इशारा दिला आहे. त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले की नागेश देशमुख सतत त्यांची व त्यांच्या कुटुंबाची बदनामी करत असून जर ही बदनामी त्वरित थांबवली नाही तर संपूर्ण गावासह उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
येईल, ग्रामपंचायतीला कशी बदनाम करता येईल ह्याकडे काही लोकांचं पडद्याआड मागून <clears throat> लक्ष आहे. पण जर तो म्हणत असेल भ्रष्टाचार केलाय तर त्यांनी मला दाखवून द्यावा ना की मी भ्रष्टाचार केलाय. तू सांगायची कारण मी लगेच राजीनामा सरपंचाचा देईन, माझ्याकडून भ्रष्टाचार होत असेल तर मी करणार नाही. आता खंडणी वसुलीचं म्हणतोय, अरे मी या गावात अनेक लोकांना आजारपणाला मी मदत केलेली आहे. असं कोणी सांगावं गावातल्या माणसाने की सुनील देशमुखकडे गेलो आणि त्यांनी मला मदत केली नाही. मी सगळ्यांना मदत करतोय. 25-30 वर्ष MIDC मध्ये काम करत असताना कधी कुणाकडनं जर हप्ता मागितला असेल तर त्यांनी मला दाखवून द्यावं. आज हा काही न करता 4 लाखाची गाडी फिरवतोय, रोज सफेद कपडे घालतोय, 2-2 तास गाडीमध्ये बसून मोबाईलवरती AC मध्ये फोन करतोय लोकांना, 2-2 तास आम्ही बघतोय. मग हे पैसे कुठून येत आहेत? ह्याच्याकडे कामही नाही, आमच्याकडे काम आहे, आम्ही गव्हर्नमेंटला इन्कम टॅक्स भरतोय, मग हा काय करतोय? मग ह्याच्याकडून पैसे कुठून येतात? ह्याची पण चौकशी व्हायला पाहिजे. आज ह्याच्यावरती अनेक गुन्हे असताना तडीपारची ह्याला नोटीस आली होती, ती तडीपारी का रद्द झाली ह्याच्याबद्दल पण शासनाला मला विचारायचं आहे. आज मला ह्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. मला नवरात्रामध्ये ह्याने माझ्या हल्ला केला होता, तीही केस मी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. माईकनी माझ्या हल्ला केला त्यावेळेला मला 1.25 तोळ्याची चेनही माझी गेली, मला वाटतं त्यांनीच घेतली, पण ते पोलिसांच्या ह्याच्यामध्ये तपास करतीलच. पण असा जो हल्ले करतोय, हल्ला करून नाही थांबला तर बदनामी अशी माझी मीडियावरती करतोय. मग हे मी कितपत सहन करायचं? माझं कुटुंब संपूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे. उद्या माझ्याकडून काही चूक झाली, मी आत्महत्येचा प्रयत्न केला आणि जर केली तर जबाबदार हा नागेश देशमुख असेल, बाकी कोण नसेल. आता त्याच्या मिसेसनी परवा आमची सुनबाई आहे ती, तिने वाईट दिली ती की मी खंडणी, अरे तू आलीच कधी, आत्ता आल्यात ना तुम्ही लग्न करून, आणि तुम्ही खंडणी, तुमचा मालक काय करतोय? मी काम तरी करतोय, पण तुमचा मालक काय करतोय? रोज तुमच्याकडनं कंपनी म्हणजे MIDC म्हणून घरी आला की 50-50 हजार आणतोय, लाख लाख रुपये आणतोय, ते पैसे येतात कुठून त्यांना कधी विचारा ना. आणि त्यांचे गुन्हे किती दाखल आहेत आणि मी काय केलं, माझ्या एक तरी गुन्हा आहे का? आणि जर मी खंडणीखोर असतो, मी हप्तेखोर असतो तर माझे गुन्हे दाखल झाले असते. तुमच्या मालकावर गुन्हे किती दाखल आहेत बघा, आणि नंतर तुम्ही दुसऱ्याचा, मी तुमचा सासरा आहे, मग विचार करा की सासराच चुकतोय की आपला मालक चुकतोय. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आज त्यांनी मला अख्ख्या महाराष्ट्रात बदनाम केलाय.
कारण काय, फक्त एक भंगार आहे, माझा व्यवसाय. ते आमच्या सुनबाई बोलल्या आम्हाला आमचा व्यवसाय द्या. मी काही MIDCचा मालक नाही ना तुम्हाला व्यवसाय द्यायला. मी तुम्हाला तिघांना 3 पत्र दिली ती, त्याच्यामुळे ह्याच गावचे ते सुपुत्र आहेत दोन्ही, त्यांचं काम झालं, तुमचं का होत नाही? तुम्ही कंपनीला विचारा. आज तुमच्यावर जर गुन्हे दाखल असतील आणि गुन्हेगाराला जर कंपनी घेत नसेल तर जबाबदार मी नाही ना. मी माझं काम केलंय, मी कमिटीकडनं त्याला पत्र दिलंय, मी ग्रामपंचायतीकडनं पण त्याला पत्र दिलंय की त्याला भंगार द्यावा. आता जिथं जिथं त्याचं काम चालू आहे तिथं तिथं जर का हे गेले आमचे लोक तर का मी पाठवले का त्यांना? त्याला थोडंसं कळलं पाहिजे. जर का माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर जबाबदार हा नागेश देशमुख त्याचं संपूर्ण कुटुंब असेल, असं मी तुमच्या मीडियासमोर नमूद करतोय. आणि त्याला तडीपार का झाली नाही ते मी विचारणा शासनाला करीलच, आणि त्याच्यावरती मी स्वतः उपोषणाला गावाला घेऊन बसेल की असं का होतंय. जर एवढे गुन्हे होऊन सुद्धा जर त्याला तडीपारी होत नसेल तर मग नक्की काय होतंय. म्हणून मी शासनाला विनंती करतो की आपण ह्याच्यामध्ये लक्ष घालून माझ्या कुटुंबाला शासनाकडून मदत व्हावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि मी इथं थांबतो. लवकरात लवकर.
एक मिनिट, एक मिनिट. याच्या अगोदर तक्रार देखील झाली आणि आपण दोघेही पोलीस स्टेशनला गेला होता. तो नेमका विषय काय घडला होता?
त्यावेळेला हा विषय भंगारचाच होता. त्यावेळेला आमची कमिटी आम्ही त्याला घेऊन बसलो, तो कमिटी मेंबरच होता आमच्याबरोबर, त्याला घेऊन आम्ही बसलो की 70% आमच्या लोकांना द्यायचं, 30% त्याला द्यायचं. आम्ही असं लिहून पण दिलं कंपनीला. आणि जर कंपनी देत नसेल, त्याचं चारित्र्य जर का असे भानगडीचं असेल, मारामारीचं असेल आणि कंपनीने जर नाही दिलं तर आम्ही काय करू शकतो? आम्ही त्या कंपनीचे मालक नाही ना. आम्ही आमचं पत्र देऊ शकतो, आम्ही तुझ्याबरोबर येऊ शकतो, पण ज्या माणसाला काम द्यायचं तो माणूस जर लाईक नसेल तर त्याला जबाबदार कमिटीही नाही आणि सरपंचही नाही आणि बॉडीही नाही असं मला वाटतंय. म्हणून त्याचं त्यांनी स्वतः बघावं. मला बदनाम करण्यापेक्षा तू तुझी ताकद वाढव, तुझी तुझी परिस्थिती तुला माहिती आहे, ह्या गावात उभा राहून तुझी किती हे आहे ती. आता परवा जेव्हा माझ्या हल्ला केला आणि गुन्हा झाला त्याच्यावर, त्याला ह्या गावामध्ये एकही जामिनाला माणूस भेटला नाही. कोळशाचा का कुठला कोणतरी जामीन राहिला. त्या ह्याच्यावरती तू विचार कर. महिन्या महिन्यात तू पक्ष बदलतोय, आज ह्या पक्षात उद्या तो पक्षात. मला फोन स्वतः आलता की तुमच्या पक्षात मला यायचंय एकाचा, तर मी बोललो आमदारकीच्या आधी बोललो नाही, त्याला घ्यायचं नाही, कशा करता घ्यायचं? जर तो आपल्याला बदनाम करतोय तर मग त्याला घ्यायचं नाही ना. त्याला कुठल्याही पक्षाचं काम करू द्या, चांगलं करू द्या.
त्याला माझी विनंती आहे की तू वाईट करू नकोस. जेव्हा किती विषारी सर्पाने जर चंदनाच्या झाडाला विळखा मारला तरी त्याचा सुगंध जात नाही, ह्याची नोंद ठेवा असं मला वाटतंय. आज मी पहिली बाईट देतोय, मी बाईट देणार नव्हतो, पण लोकांना वाटतं की मी भ्रष्टाचार करतोय किंवा हप्ते घेतोय म्हणून मी आज बाईट दिले, नाही तर मी त्याच्या 4 बाईट आल्या, मी त्याला प्रतिउत्तर दिलं. कुणाला प्रतिउत्तर? तो माझ्या लेवलचा आहे का प्रतिउत्तर द्यायला? त्याची लायकी काय? मी 30 वर्ष काम करतोय, मी घराघरामध्ये लोकांना मदत केलेली आहे, त्यांनी काय केलंय? सोशल मीडियावरती येऊन बदनाम करायचं एवढंच काम ना. अरे तू कृतीत ग्राउंड लेवलला काम कर आणि या गावाचा सरपंच हो. नुसता ग्रामपंचायत सदस्य झाला तर मी तुझ्या पाठीवर हात थाप मारीन, तू ग्रामपंचायत सदस्यही होऊ शकत नाही असा जर वागलास तर. आणि जर का तुला मोठं व्हायचं असेल, राजकीय क्षेत्रात जायचं असेल तर तुला ग्राउंड लेवलला काम करून आमच्याबरोबर काम कर. आता माझ्याबरोबर अनेक सदस्य आहेत, ही माझी वाटतं तिसरी टीम आहे की मी त्यांच्याबरोबर आहे. तुम्ही काम चांगलं केलं की निवडून याल, तुम्ही मीडियावरती एखाद्याला बदनाम कराल तर कृपया ह्या असं न करता तुम्ही लोकांची कामं करा.